तर अंगणवाडी सेविकांचा विषय मंत्रिमंडळात मार्गी लागलेला आहे. तर धोरणांतर्गत 13,000 अधिक अंगणवाड्या होणार आहेत. अंगणवाडी सेविकांना केंद्र सरकारच्या धोरणांचाही लाभ मिळणार आहे. अंगणवाडी सेविकांसाठी ही महत्त्वाची बातमी, आनंदाची बातमी. अंगणवाडी सेविकांचा विषय मंत्रिमंडळात मार्गी लागलाय. धोरणांतर्गत 13,000 अधिक अंगणवाड्या होणार आहेत. अंगणवाडी सेविकांना केंद्र सरकारच्या धोरणांचा लाभही मिळणार आहे. तर विविध मागण्यांसाठी अंगणवाडी सेविकांनी संप पुकारला होता, राज्यव्यापी संप पुकारला होता. त्यामुळे अंगणवाड्यांना कुलूप लागलेलं होतं. त्यानंतर आता मंत्रिमंडळात हा विषय गेला. मंत्रिमंडळात हा विषय मार्गी लागलेला आहे. अंगणवाडी सेविकांसाठी ही महत्त्वाची बातमी, आनंदाची बातमी. धोरणांतर्गत 13,000 अधिक अंगणवाड्या होणार आहेत. अंगणवाडी सेविकांना केंद्र सरकारच्या धोरणांचा लाभ मिळणार आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी कुणाल भोईटे. कुणाल, या संदर्भात ताजा तपशील.
नक्कीच प्रज्ञा, जर पाहायचं झालं तर अंगणवाडीच्या ज्या सेविका आहेत ते मागील काही दिवसांपासून आंदोलन करताना पाहायला मिळत आहेत आणि हा जो आंदोलनाचा प्रश्न आहे हा कालच्या विशेष कॅबिनेटमध्ये मार्गी लागलेला देखील पाहायला मिळाला.
जी जी
केंद्र सरकारच्या धोरणांचा कुठलाही लाभ हा अंगणवाडी सेविकांना मिळत नव्हता आणि आता हाच जो धोरणात्मक जो लाभ आहे तो आता मिळणार आहे आणि 13,000 मिनी अंगणवाड्या ज्या आहेत त्या महाराष्ट्रामध्ये वाढणार आहेत. प्रज्ञा.
जी जी धन्यवाद कुणाल, तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. अंगणवाडी सेविकांचा विषय मंत्रिमंडळात मार्गी लागलेला आहे. अंगणवाडी सेविकांसाठी ही आनंदाची बातमी. धोरणांतर्गत 13,000 अधिक अंगणवाड्या होणार आहेत. अंगणवाडी सेविकांनी आपल्या विविध मागण्यांसाठी राज्यव्यापी संप पुकारला होता. त्याचा परिणाम कुठे पाहावयास मिळालेला आहे. तर अंगणवाडी सेविकांना केंद्र सरकारच्या धोरणांचा लाभही मिळणार आहे.